नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK news या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल हा अनेकांसाठी धक्कादायक होता. यंदाच्या या निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झाला. अशातच महाविकास आघाडीकडून वारंवार EVMवर संशय व्यक्त केला जात आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि फडणवीस सरकारमध्ये पशुपालन मंत्री राहिलेले महादेव जानकर यांनीही EVM संदर्भात एक संशय व्यक्त केला आहे. तसंच EVM हॅक करता येऊ शकतं असं मोठं विधान महादेव जानकर यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानाने एकच खळबळ उडाली आहे. तसंच स्वपक्षातील आमदार रत्नाकर गुट्टे यांनाही जानकरांनी इशारा दिला आहे. अनेक ठिकाणी EVMमध्ये घोटाळा झाल्यामुळे महायुतीच्या जागा निवडून आल्या आहेत. EVMवर माझा आक्षेप आहे. देशभरात आम्ही याविरोधात आंदोलन करू. EVMमुळे देशाची लोकशाही धोक्यात आली आहे. EVM हॅक करता येतं. मी स्वतः इंजिनिअर आहे, त्यामुळे मला सगळं माहिती आहे. सुप्रीम कोर्ट, निवडणूक आयोग सगळे त्यांचे आहेत. त्यामुळे याला लोकशाही म्हणता येणार नाही. लोकशाहीचा खून करण्याचं काम यांनी केलेलं आहे असं देखील महादेव जानकर म्हणालेत. महादेव जानकर यांनी महायुतीतून बाहेर पडत एकला चलो रे ही भूमिका मांडली. त्यानंतर बोलताना मला महायुतीचा अनुभव खूप वाईट आला आहे. त्यामुळं मी त्यांच्यापासून दूर आहे. काँग्रेसला अजून दाखल नाही, त्यामुळे त्यांच्याकडे न जाता स्वतंत्र पुढे जायची आमची भूमिका आहे असं महादेव जानकर म्हणालेत. रत्नाकर गुट्टे हा माझ्या पक्षाचा सध्या एकच आमदार आहे. कोणासोबत जायचं याचा अजून निर्णय झालेला नाही. पण जर त्याने पक्षाला न विचारता काही निर्णय घेतला तर त्यावर नक्की आम्ही कारवाई करू. मला सगळ्या गोष्टीचा ठेचा लागल्या आहेत. त्यामुळे मी सगळ्या गोष्टी माझ्या ताब्यात ठेवल्या आहेत. त्यामुळे माझा एक आमदार असला तरी तो पक्षावर दावा सांगू शकत नाही असं म्हणत महादेव जानकर यांनी गंगाखेडच्या आपल्याच पक्षाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना इशारा दिला आहे. EVM संदर्भात केलेला हा संशय तुम्हाला काय वाटते की हे खरं सत्य आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या GK news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.